राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी मुळेगाव तांडा, बक्षी हिप्परगा तांडा, सेवालाल नगर मार्डी या आतभट्टी ठिकाणावर टाकलेल्या धाडीत नऊ गुन्ह्यात साडेचारशे लिटर आतभट्टी दारूसह पाच लाख एकतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा व बक्षी हिप्परगा तांडा या ठिकाणी पहाटेच्या सुमारास टाकलेल्या धाडीत चार गुन्हे नोंदविण्यात आले. अंधाराचा फायदा घेऊन आतभट्टी ठिकाणाहून आरोपी फरार झाले असून या कारवाईत चौदा हजार दोनशे लिटर रसायनसह तीन लाख बत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक बरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने सेवालाल नगर तांडा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील पंडित नारायण वडजे यांच्या घरातून एक प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली शंभर लिटर आतभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदविला. सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच निरीक्षक ब विभाग सदानंद मस्करे यांच्या पथकाने पिंटू बिलू वडजे राह सेवालाल नगर मार्डी, तालुका उत्तर सोलापूरमध्ये तालुका उत्तर सोलापूरमध्ये येथे राहत येथे राहते. घरातून रबरी ट्यूब व प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली दोनशे लिटर आतभट्टी दारू व अकरा प्लास्टिक पोत्यामध्ये साठवून ठेवलेली गाळ साठवून ठेवलेली गुळ पावडर असा एकूण तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी पिंटू वडजे हा फरार असून त्याचाही शोध सुरू आहे. दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सेवालाल नगर तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याच्या काठी असलेल्या विहिरीजवळ अमोल चित्रसेन राठोड आतभट्टी दारू गाळत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून एक हजार सातशे पन्नास लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण चाळीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी मिसाळ वस्तीच्या उत्तरेस विहिरीच्या बाजूला सेवालाल नगर येथे दोन आतभट्टी ठिकाणावर धाडी टाकून अठराशे पन्नास लिटर रसायन व एकशे पन्नास लिटर आतभट्टी दारूसह दोन मोटारसायकली असा एकूण एक लाख एकोणतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक उषाकिरण मिसाळ, कृष्णा सुळे, अक्षय बर्ते, रोहिणी गुरव, शिवकुमार कांबळे, सुरेश जगडे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन नवळकर, अलीम शेख, जवान किरण कंदारे, शोएब बेगमपुरे, वाहन चालक रशीद शेख, संजय नवले व दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.